कंटाळा आला, चहा पिऊयात. वेळ झाली आहे, चहा पाहिजे. डोकं पण दुखतंय, चहा पाहिजे. किती कारणं तुम्ही सांगणार आहात की तुम्हाला नेहमी चहा प्यायला हवाय. दिवसभरामध्ये तुम्ही जर का 3-4 कपपेक्षा जास्त चहा पित असाल तर ह्याचा तुमच्या आरोग्यावरती नक्कीच वाईट परिणाम होतोय. दोन प्रकारे हा वाईट परिणाम होत असतो. एक तर चहा बनवण्यासाठी त्यामध्ये घातलेली साखर, जर का 1 चमचा साखर तुम्ही घालत असाल तर दिवसभरामध्ये 4-5 कप चहामध्ये 4-5 चमचे साखर अशीच जाते. आता तुम्हाला मधुमेह असो नसो, तुमचं वजन जे आहे ते आटोक्यात असो नसो, तरी सुद्धा जर का साखरेचं प्रमाण जास्तच असेल आपल्या रोजच्या जीवनामध्ये आणि ऍक्टिव्हिटी नसेल, व्यायाम नसेल, तर कुठे ना कुठेतरी तुमच्या metabolism ह्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे जर का चहा प्यायचा असेल तर सगळ्यात पहिले त्याच्यातलं साखरेचं जे प्रमाण आहे ते तरी कमी करा, किंवा एका वेळेस जो चहा घेताय तुम्ही त्याचं प्रमाण म्हणजे 1 कपभर चहा घ्यायच्या ऐवजी तो अर्धा कप तरी घ्या. याशिवाय जर का आपण बघितलं तर चहामध्ये टॅनिन असतं आणि या टॅनिनमुळे आपली झोप कमी होऊ शकते, झोपेची क्वालिटी कमी होऊ शकते. सो या तक्रारी असतील तुम्हाला, स्ट्रेस खूप आहे तुमच्या रोजच्या जीवनामध्ये असं वाटत असेल तर चहाचं प्रमाण कमी केलं तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. सो तुमच्या घरामध्ये जे कोणी चहाप्रेमी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि त्यांना सुद्धा या एका फॅक्टची जाणीव करून द्या. धन्यवाद.